बाई तो बरं चाललं का ग?
हा, माझं सगळं बरं आहे बाई. आता सध्या हॉस्पिटलला सुट्टी होती, यांना म्हटलं चला, म्हटलं आता जाऊन येऊ म्हटलं आपण तिकडं असं.
हां नाही बरं झालं आली, जाऊ दे मरू दे. काय रोज रोज ड्युटी, रोज रोज ड्युटी, कटाळा येतो ग एकाचा.
हा, लय दिवस नुसती जाम झाले बाई ड्युटीला, नुसतं सारखं आरडा त्या काय गागा त्या काय डिलिव्हरीच्या बायान, बाय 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 बाय.
मी बी येणार होते तो का तुला सांगते, मला लई कटाळा येईल होता.
हां हां.
पण तुम्ही दोघं नवरा बायको जॉबला जाते निघून कामाला, आणि
काय नाही, आले असते तर आम्ही सुट्ट्या मारल्या असत्या, त्यात काय एवढं.
पण मग इकडं परवडत असं राहणार वनात आमच्या आमच्या वावर,
बाई कामापरीच माणसं लई का काय नाही का.
आमच्या वावरामध्ये हिंडायलाच बरं वाटतं. मग मला आलं म्हणजे बोलणं चालणं होत राहिलं म्हणजे काही नाही.
हा. पण बाई बोलणं चालणं होतं तसं काही नाही, यायचं हक्काच्या बहिणीचं घर आहे. हा.
अगं यायला काही नाही, पण मग येतो आम्ही येण्याचंच कसं गं. आमकं झालं तमकं झालं, इडं येऊ गाबाळ उगलं, तिडं गाबाळ उगलं, इडं गाबाळ काढ तिडं गाबाळ काढ.
हा आता, हा आता त्याला शेतीशिवाय दुसरा पर्यायच नाही ना ग.
बाई मा असा हात रिकामा नाही आहे, पार या हाताला गट्टे पडले ये पाय.
आता काय पाय शाळा शिकली असती तेव्हा तर माय पुढे गेली असती तू, तशी तर माय पुढेच म्हणा दोन पावलं तू.
जाऊ दे मरू दे, काही नाही,
मग शेतकऱ्याकडे जे काही जायचं ते ना तशी नोकरीवाल्याकडे बी नाही.
ते तर आहेच बाई.
मग नोकरीवाल्याला मागं टाकतात.
जाऊ दे मरू दे बाई, मानावरा कसा का असा ना, पण मग मला सुख आहे, काम आहे, काम काय कोणाला चुकत नाही.
हम्म. हा ना. आता आपला बाई माणसाचा जन्म कुठे गेला तर काम राहणारच आहे.
मग काय बाई मरू दे तिकडं.
आता माझं एवढं शिक्षण झालं तरी पण मग मला काम तर आहेच ना.
मग आता तुम्हाला यायचं दुसऱ्याच्या हाताखाली काम करायला जावं लागतं तुमच्या तुमच्या ड्युटीवर, आणि आमचं हे रोज उठायचं आणि घरातलं आवरून खुरपं घेऊन बसायचं.
मग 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 पहाटे 4लाच पळावं लागत.
सांग बरं मग,
सारख्या तर लोकल गाड्या पाहावंच लागत आहे, आली का गेली का, जागा नाही भेटली तर असं लटकून जावं लागत आहे आम्हाला.
सांग बरं.
काय सांगते आता हाल नुसते म्हणायला मुंबई बाई, जीवाचीच मुंबई झाली मरणाची तिकडं.
हाय ना
मग
का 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 आता आहे ना लय आग पेटली आता मोळे जावची. चालते गाजराबाईची बहीण येईल नर्स, तिला तरी दाखवून पाहतो अगोदर इडं, तिच्याकडून चेक करून घेतो आधी, मग काय म्हणते काय नाही. हाय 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 हे ती आईला काय करावं.
माम्या काय तिथं साडू साडूनला घर सुटा ना बाई.
नाही बा, आता ते आता एवढ्या दिवसाने आले म्हणलं त्याच्या पार
हं
या या बाबा बाबा या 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 बाबा ये बापू,
काय हो बाई,
बाई बाबूराव काय हो
हे आई लय उठलं, लय उठलं हो,
लय उठलं, काय झालं?
काय सांगावा.
कोणी गं?
अगं आमच्याच वाड्यातले ते.
हा का?
काय झालं, काय उठलं,
लय उठलं कवाच.
कुठं मोळ उठलं काय?
नाही हो नाही, काय 17 वखत जा नुसतं आग पेटती
कोणाचं आग पेटती?
आणि मंच मध्ये टोचत मागून.
कुठं मागून का पुढून? बाई बाई मागून मग तेवढा तकलीफ असेल ना ग.
तोंडच लय वाकडं तिकडे होऊ राहिलं बाई. हम्म.
मला असं कळालं तुझी बहीण आली म्हणलं.
हं. तुम्हाला कोणा सांगितलं?
नर्स आ तो का बरं नाही का त्यानं सांगितलं.
कोणा सांगितलं? हां हा, तो काल इडून जनावर घेऊन गेला होता.
हा हा, तो मला बरं का बरं गागू राहिला अरे म्हणलं, फार मला याला लय उठलं म्हणलं मावाला.
हं.
गाव वेगळंच आहे बाई तुमचं, इकडे म्हटलं का वेगळं तिकडे जातो लगी.
हा हा, मग
हा बरं, मी काय आणतोय एवढं लावून पाहायला तुझ्या बहिणीला, ते उठलंय ते मावाला.
काय ए आता का काय इडं का काय दवाखाना आहे का काय तिच्यावाला?
अहो अहो दवाखान्यात ते गेला का हात लावायचे पैसे लय घ्या तेवढं डॉक्टर जा.
मग तुम्ही बाई दुखणं महत्वाचं आहे का पैसा महत्वाचा आहे?
हा नाही, पण आता आलीच आहे तुझी बहीण तर गेल पाहून असं.
हां,
नाही नाही, असं बघत नाही मी, दवाखान्यातच बघते मी.
मग कसं? अहो इटचिड तर घ्या पाहून, लय त्रास होऊ राहिला बा. या बाबा
अहो असं कसं काय बघल बाबर,
ओ
या बाबा या बाबा,
बाई ग, काय ग, तुम्हाला माहिती आहे का मी त्याची नाही आहे डॉक्टर,
लईच अवघड आहे बाई.
म्हणजे काय ते असं? पण तुम्ही अहो पण तुम्ही नर्स तर आहे ना, तुम्हाला माहिती त्यातलं.
मी डिलिव्हरीची आहे. हा, मी ते नर्सिंगच काम करते, डिलिव्हरीचं.
हा फक्त ऐका ना, नुसतं टोचत अहो मध्ये यावा, असं टोचत काटेवाने.
नुसतं हाताने देते मी पोरं.
टोचत
हा लय आग पेटती आणि बादा बादा गळत खाली.
काय
बदबदा गळत काय?
हा रक्त.
भैया काय
हा, मग ते मोडाचं आहे का काय काय ना बाई?
म्हणून म्हटलं पावलं या बाबा या बाबा
हं,
हे बाबरे, अहो तुम्ही शांत बसा ना खाली, दवाखान्यात जाऊन या ना मग.
या बाबा. गाजरबाई सांग पाहायला लय बाय, खाली बसूनच द्यायला बाय.
लईच कठीण टोचत बाई.
आई ग, जाऊन या ना पटकन दवाखान्यात,
नाही
नाही
उपचार लवकर
त्याच्यामुळेच बाबूरावला कुल्लेच नाही राहिले बाई मागून.
जर असलं चुंबळ तर घ्या काढून असेल तर सांग ना तिला.
आता घरी कसं काय काढता येईल?
एक काम करा तुम्ही, इथं नाही काढले जाते, दवाखान्यात काढावं लागतं, इकडं काढले जाणार नाही.
बरं पाहून तर घ्या, पाहून तर घ्या कसं आहे,
आता इडं कुठं पाहते
पाहून करू काय मी इथं उघड्यावर कुठं बघू,
पाहून येणच घ्या ना पाहून, आता कुठं पाहते याचं.
काय येडे बिडे का काय तुम्ही?
अहो मला लय त्रास होऊ राहिला गाजरबाई, सांग ना,
लोक काय म्हणतील इथं उघड्यावर पाहिल्यावर.
सांग ना गाजरबाई खरंच.
हा
काय बाई तमाशा आहे.
हं
बरं ते दुःख असं आहे बाई, हसू बी येतं आणि ज्याचं दुखत त्यालाच माहिती.
हं,
तुम्हाला हसू येऊ राहिलं, मी रडू राहिलं बसा बसा.
ज्याचं जळतं त्यालाच कळतं.
हं मग हाय आई.
मग बाई
एक काम करा तुम्ही काका, तुम्ही डायरेक्ट ना हॉस्पिटलला जा, तिथे चेक करा, ते तुम्हाला नक्की पर्याय सांगतील काय करायचं ते.
हा अहो पण तुम्हाला अनुभव त्यातला पाहा पण काय तुम्हाला कसं वाटत मला सांगा फक्त.
अहो पण मी त्याचे डॉक्टर आहेच नाही ना,
ए गजरे अगं सांग लाव अगं इतकं पाहायला.
मी फक्त वडीते.
अगं हा ना पोरं,
हा हा
बरं सापडला हातात, हातात आला तर घ्या ना ओढून मग.
अहो ती डिलिव्हरीची नर्स आहे,
हा, मी पोरं वडीते, मुळ्यात नाही वडीत. मी वाढल्यावर तुम्ही जिवंत राहशाल का?
ती डिलिव्हरीची नर्स आहे.
अहो तुम्हाला सापडले चुंबळ असेल तर हात घालून काढून घ्या ना, काय प्रॉब्लेम तुम्हाला?
नाही ग, छी.
चुंबळ
हा मग डायरेक्ट म्हणजे त्याचा खट्टाच मिटून जाईल.
पण अशी काढायला ते का काय निसे असे तरंगेले का काय त्याच्यात
मग त्याला काय वरची वर दिसतंय का पार लय बाबा लय टोचू
ते का काय?
हे बाई ग,
राहिलं. बाबा.
लय ठोचू राहिलं.
अहो तुम्ही अहो
अहो पण ते का काही डबक्यातलं का काही तलावातलं कंबाळे का काय धरायचं आणि उचलून घ्यायचं.
पाय नाही गजरे, अगं सांगतो बहिणीला.
आता काहीच करू शकत नाही अगं ताई त्याचं.
अहो झाल्या बाई, घ्या पाहून इतक्या.
तू सांग ना आता. हे बघ, माझ्याकडे काय हत्यारं पण नाही आता.
थांब थांबा थांबा, घ्या पाहून.
नाही बाई,
अहो बाबूराव काही येडे बिडे झाले का काय तुम्ही?
अहो लय त्रास होऊ राहिला, लय त्रास.
हं मग त्रास होऊ राहिले त्याला, ती काय करीन?
तुम्ही जा ना.
तुम्ही दवाखान्यात जा बाई, हे काम आहे ना एवढं सोपं नाही, दवाखान्यात जा.
अहो हॉस्पिटलला जा. हा उद्या काही कमी जास्त झालं त्याची जिम्मेदारी कोण घेईल?
मग
अहो वाटलं 200-300 रुपये देतो पाहायचे.
नाही नाही, मला पैसे देऊ नका मग मी बघत पण नाही.
मग मग साईडला चाला, तिकडं साईडला दाखवा.
अहो पण मी बघतच नाही, बघून करू काय मी? मी जर त्याच्यावर इलाज करू शकत नाही तर मग करू काय?
बाबूराव तुम्ही दवाखाना करा, येड्यापणा करू नका.
हो.
हा मुळ्याचं काम लय अवघड. बरं ते 5 मिनिटं माणसाला आराम देतं आणि परत टोचायला सुरुवात होती.
अगं काय खाता येईना, बाजरीची भाकर खाता येईना, वांग खाता येईना, पापड खाता येईना.
सांगा बरं.
थोडा तोंडावर आळा घाला मग.
अहो रात्री नुसती पापड खाला तोंडी लावला तर अशी आग पेटली रात्रभर पळ बाहेर.
सांगा बरं.
बायको म्हणा काय करते हो असे, आता काय सांगू बायकोला सांग. हां
बरं ते दुःख बी नेमकं दाढीवानी गुपित दुखणं सांगता येईन बोलता येईना बाई.
हा मग काय.
पण तुमच्यावाला जर असं रक्त जात असेल ना तर तुम्ही दवाखान्यात दाखवून ऑपरेशन करून घ्या बाई, अंगावर नका काढू.
अहो परत टाळाला बसायला बसलं का 2-3 लिटर जातं खाली.
भैया.
तुम्हाला ते शिरपतरावचं काय झालं माहीत झालं का तुम्हाला?
काय
शिरपतरावचं त्या याचं काय मला त्याचं नाव येईना बाई. अहो त्या कांगणेचं तुम्हाला सांगते, यांना दारू बंद करायला लावली, कोणी दारू बंद केली नाही यांनी.
हम्म हम्म.
यांना असं एकाला चुंबळीचं आणि एकाला मोडाचं, तुम्हाला सांगते असं बादा बादा रक्त जायचं, दाखवायला लाजले, खर्चाला लाजले आणि दारूला नाही लाजले. आणि तुम्हाला सांगते जेव्हा त्याचं ते बगंदर झालं तेव्हा तो शिरपत आहे ना आता जाग्यावर जायला झालाय. आणि तो कांगणे बी त्याची सुद्धा डॉक्टरनी तर नो गॅरंटी दिली, ऑपरेशन होणार नाही म्हणे.
नाही नाही आपण तुला माहिती आहे का मी दारू पित नाही.
तुम्हाला पण चांगलं सांगतोय आम्ही, तुम्ही जा इलाज करा, नाही तर खरंच तुमचे पण जायवर दिवस येतील बरं का मग.
बरं असं काही नाही का ते काय कोणाला नाही राहत, मग आता मला बी होतं, पण मग तुमच्या भावानं मा ऑपरेशन केलं.
अहो पण तू हा का, तू कोणा गेल ते
हा म्या ते बाई शिंदारचा डॉक्टर आहे.
मुळ्या का?
नाही नाही तो दुसराची बाई,
ते कोपरगावला आहे ना मुळे डॉक्टर, चांगला करतोय म्हणते आहे ना.
हा
तो मुळा सगटच काढितो म्हणते बाई.
हा मुळा सहित. हा
हा पण नाही मी शिंदारला केलं, पण एकच नंबर डॉक्टर आहे बाई तो बी.
हा हा का,
हा ना.
मला किती 20 का 25 हजार रुपये लागले होते, पण मा खड्डाच मोडला, काही खा.
हा
आणि तुम्हाला माहिती मी तर हे नॉनव्हेज बिनव्हेज खात नाही, मागाळ्यात माळे आपल्याला नाही चालत.
हा तो बंद केलाय.
बरोबर.
नाही नाही लय जाम झाले बाई बाबूराव तुम्ही. मग बाई एवढा हत्तीवाणी माणूस पार मातीसारखा झाला ना येडी. मग पार त्यानं मानाचा मेंढा टाकला ना.
मग
लय अवघड काम मुळ्याचं मला झालं होतं तुला सांगते, पण मी कोणाला सांगितलं नाही, काहीच नाही.
हा ना.
गाजरबाई तुला सांगतो, हे दुखणं कोणालाच नकोय, दुश्मनाला नकोय.
हा बाई लय अवघड.
काय झालं पाहुणे?
हा
अहो त्यांना ते मुळ्याची तकलीफ आहे.
पाहुणा आहे, हिचा नवरा आहे
हा
हा.
का? तो मेवना आहे का?
हा.
हो पाहुणे, मी काय आणतोय तुम्ही तरी पाहो.
हा काय? अरे काय झालं
ए बाई,
लय
मेवणे बाई? काय करू राहिला हा माणूस असं?
हो ते मुळ्यात पहा म्हणते हो.
अहो तुम्ही खाली बसा हो.
ये बाबा,
तो नुसता मांड्या जोडितोय,
खाली बसा.
ये
हस
का बरं?
बाबा,
निवळ मांड्या निवळ कुल्ले जोडितोय
नाही मी पाहायचं काय नेमकं पण मग पाठीमागं काय
हा हो लय लय मुळात त्रास देऊ राहिलो.
मुळ्यात.
मग त्याला मी काय करू शकतो?
अहो त्यांना कुणीतरी सांगितलं गजराबाईची बहिणी येले ती नर्स आहे.
हां
मग मग ते दवाखान्याला घाबरात्या, ते म्हणते तू पाय त्याचा काहीतरी इलाज कर.
हा, मग ती नर्स आहे ना.
ती म्हणते मी डिलेवरी करते,
हा नाही, तिचं काम वेगळं आहे ना, तिचं काम वेगळं आहे.
हा मी नाही करू शकत ना ती गोष्ट.
पण
हा ना.
बरं त्या नाही करीत मग तुम्ही तरी पाहा ना मग.
मग ते ऐकूच नाही राहिले.
अहो मी इंजिनियर आहे, माझं ठोकाठाकीचं काम आहे, जोडाजाडीचं काम आहे, मी वेगळं काम करतो.
मग एक काम करा ना मग, गाव तुम्ही इंजिनियर आहे ना, मग हिच्याकून नाही होते, मग ते जर मोडाचं जर असेल तर तुम्ही हातोडीने ठोका ना.
हां हां, अहो देईल मध्ये घालून मी ते रिकाम तर वेगळा कांड होईल पुन्हा.
हा तेच ना, शनी हातोडीने
नाही आता बाहेर काढून घ्या हो, बाहेर मध्ये टाकल्या परत ते बाहेर आहे, महिन्याने परत बाहेर.
मग. हा बरोबर आहे. मग ऐका ना, पापड भाजायचं चिमटा आहे मायक.
अहो मेव ना भाई, ते माणूस जगल का चिमटा चिमटा लावल्यावर?
ए नाही तर सांडस आहे आपल्याकडे, सांडस.
अहो ते डॉक्टरचं काम आहे ते. हां
या बाबा, ते लय त्रास होतो तुझ्या बाबा.
Bye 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 bye.
या, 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 बाबा.
हो एक काम करा,
असंच निवळ कुल्ले जोडीत
बाई त्यांना असं बघून आहे ना हो, मला लय तकलीफ होती, कसं तरी होतंय.
ये बाबा, हे
तुम्ही त्यांना घेऊन जाता कुठंतरी.
आता मी काय करू बा, गाडीत बसवल का यांना?
बाबू,
मग आता नाही, आता उचलून पाचलून कसं काय ना.
काय लयच अवघड आहे बाई.
मोटरसायकल बसतील का?
आता हे बघा,
नाही गाडी उचलाय हो, लय अवघड गाडी उचलाय.
मग आता असं करू, एक काम करा, गाडीवर जाणं गरजेचं.
अहो परवाच्या दिवशी मी दळण टाकलं होतं दळायला, त्यांच्याच दारावरून चालले होते, तर ते पालथी झोपेल गादी व आणि त्या लहान पोर ते त्यांच्यावाल्या आहे ना पाठीमागून टिंगरांवर आहे ना उश्या मारीत होत.
हम्म हम्म हां हां नाही हो,
लय दुखत लय दुखत हो बाई, लय लय अवघड.
नाही नाही, मूळ व्याधाचं काम बेकारच राहतं बरं का. नाही या बा, आता मी ना बाई, मी त्यांना घेऊन जातो गाडीवरती, पण त्यांना असं डोकं खाली करावं लागेल. मग डोकं खाली नाही, असे पायावरती करावं लागेल.
काही वर खाली
हा
हा जमल तसं बसेल, जमल का?
करा पण घेऊन जा.
पण मग ते बांधून न्यावं लागेल. मग असं डोकं खाली बांधल्यावर कसं काय
मग हे मग ते एक पाठी एक माणूस पाठीमाग बसवला पण धरायला.
धरू लागेल? चालते गाजरबाई तू मला पण धरून राह तू.
मी नाही येईल रे काम बाई. हां हां
मग एक काम करू ना, यांचे पायावरती करून देऊ आणि तुम्ही धरून ठेवा.
हा हा असं.
पण ते लोक पाहताना कसे पाहतील हो?
एक काम करा ना, सराट्याने बांधूनच नाही जाऊ दे, सराट्याने बांधून नाही.
आता मग आता इलाज नाही त्याला, त्याला इलाज नाही ना.
अहो काय सांगा,
बरं आपलं असं माणसाला सोडता नाही येत ना.
दिवसभरात 2-4 लिटर रक्त पडत नुसतं
अरे
सांगा मग सांगा,
धपा धपा.
हां लयच अवघड
किती अवघड काम आहे बाई.
काय
काम आहे हो, लयच अवघड काम आहे. तुम्ही एवढं कसं काय अंगावर काढून राहिले हो?
आता काय सांगावा, उठत बसत उठत बसत.
यायला तर हाय हाय करायचं काम झालं.
त्या अहो लई चिंगूस माणूस आहे ह्यो.
हां हा, तुम्ही वेळेवरती मग इलाज करायचं ना त्याचा आला.
मरू द्या तिकडं, मेलं तर त्याच्या मौतीने मरल, कोण सांगल.
हां,
मी त्यांना किती वेळेस सांगितलं, 4 महिने झाले तेव्हाच सांगितलं, तर म्हणे मला आता काहीच नाही, मला आता फरक पडला. आणि कोणाक ते रस्त्यावर नाही का बसा त्या गुप्त रोगवाले त्यांच्याकडे गेले होते आणि त्यांनी काही लासकांडाना काही करून दिलं आणि काही नाही.
आलं पण नेमकं मूळ व्याधाचे का दुसरं काही आहे? हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. अरे बापरे,
तसा वाढवाद झाला बाई, तो धनुर्वाद झाला असन ना, मग येडा माणूस आहे ना यो.
याला चांगला चुंगला माणूस कसं करू राहिला पाहिलं का?
बाबा ये
हा, लयच अवघड झालं. नाही असं त्याला तर हाताने असं बोट लावून काय होणार?
अहो आता तरी काहीच नाही, नुसतं जोडीत असं ते.
हा का नुसतं कोल्हे जडतं.
हा नुसतं कुल्ले जोडीत काय.
ये बाबू लय आली अर्जंट आता. ये बाबू, ये बाबा.
हा ते खेळ मी ना भाई, हे कसं काय होतं यांचं वालं?
हा लय अवघड आहे भाई, लय अवघड आहे.
हा
आता काय होईन ते बाबाचं काय नाही का.
हे जाऊ का, येऊ का?
तुम्हाला सांगते मला सुद्धा झालं होतं.
हा या बरं
चला ना मग, तुम्ही चला ना, आपण दोघ घेऊन जाऊ त्याला.
नको आम्ही बसतो एक ना, आम्ही लय जाम होईल, आम्हाला बोलाय बसायला भेटत.
नाही बाई मी नाही रिकामी, मरू द्या तिकडं. एक तर तुम्हाला इकडे यायला टाइम भेटत नाही, इकून तिकून माझी बहीण आली तर मला मारू द्या गप्पा.
आयला पण मग मला असं नाही ना बाबा, मला पाहत नाही.
हा नाही, आम्हाला बोलाय बसायला थोडा चान्स भेटला पाहिजे.
बरं एक काम करतो मी आहे ना, मी काय करतो, साडूला घेऊन जातो.
हा जा घेऊन.
लगेच.
हा हा
जाऊ दे, कोणाला मदत करा, काय होतं मदत केलं ना. येतो मी त्याला दाखवून आणतो. मारा तुम्ही गप्पा जप्पा मारा.
हा हा हा
बाई, आता आपण एक काम करू.
हं. चला आपण बी चहा पाणी करू आता, गण 4:30 वाजले, कवर तरी वावरात थांबती.
हा हा, कवाच बसलोय उन्हात अनात.
हा चल. ए बाई ग.
देवा, ऐक, इकडं खेळायला आलं का लय जाम होत बाई माणूस.